अगदी सुगंध अगदी भारी येतोय काय हवे?
हा, आणि ह्या सुगंधानेच ना तुम्हाला अशीच ही डाळ भाताबरोबर गरम गरम भाताबरोबर खावीशी वाटेल नाही?
हां, वाटेल होय. मग नमस्कार, आज मी तुम्हाला masur dalichi aamti करून दाखवणार आहे. अगदी सुगंधित चविष्ट, अगदी कड आला ना की सुगंधानेच तुम्हाला खावीशी वाटणारी ही masur dalichi aamti तुम्हाला करून दाखवते. अगदी मस्त गरम गरम भाताबरोबर ना, आणि एखादे लोणचं किंवा पापड घ्या, आमटी बरोबरच खाल तुम्ही. काय हवे?
हा, भाजीची पण गरज नाही, इतकी चविष्ट ही आमटी तयार होते.
हां, भाजीची पण गरज नाही. हां, अशी मी तुम्हाला आज आमटी करून दाखवते बिना वाटणाची. हा, वाटण नाही टाकायचं आहे आपल्याला.
पण इतके रसेदार ही तयार होते ना, म्हणजे एकच अंध.
हां, होय, आणि पाणी वेगळं डाळ वेगळी अशी नाही होणार.
हा, मस्त अगदी मिळून येते ही आमटी.
मस्त. हां, मिळून येते. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मी ही मसूरची डाळ घेतली आहे. ही बघा, मसूर डाळ घेतली आहे 1 वाटी. कांदा, टोमॅटो, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, ओलं खोबरं खोवलेलं, गरम मसाला, हळद, लाल मसाला, तेल, मीठ आणि पाणी एवढं साहित्य आहे. आणि ह्या घरगुती साहित्यात तुम्हाला मी अशी चविष्ट आमटी करून दाखवते, masur dalichi aamti. ह्या आमटीसाठी ना मेन काय आहे, फोडणी. फक्त आपल्याला ही लसूण आहे ना, हे बघा, लसूण मी 10 पाकळ्या अशा बारीक चेचून घ्यायची आहे, कारण त्या लसणीची चव सगळी आमटीत उतरायला पाहिजे. आणि कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला.
कारण ह्याच्यात मस्त अगदी सुगंध येतो आणि चव पण खूप छान लागते.
हां, चव पण भारी लागते. आता ही आपल्याला मसूर डाळ ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मसूर डाळ पण कशी, आपल्याकडे किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण मसूर डाळ घ्यायची. काय हवे असं.
हा,
हे बघा, डाळ ना स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ मी ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला ही डाळ ना शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 1 वाटी ही मसूरची डाळ घेतली आहे. ही बघा, मग 1 वाटीला आपण 2 वाट्या पाणी घ्यायचं आणि त्याच्यातच आपल्याला हा बारीक चिरलेला असा कांदा टाकायचा आहे. हे बघा, आणि हे टोमॅटो, हे बघा, आणि हे डाळ, कांदा आणि टोमॅटो आपल्याला हे शिजवून चांगले घ्यायचे आहेत. आणि कुकरला झाकण लावते आणि गॅस फास्ट करून आपल्याला ह्या डाळीला 2 शिट्ट्या आपण काढून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे आपल्याला. कुकर थंड झालाय, शिट्टी बघायची आपल्याला अशी, आणि 2 शिट्ट्या झाल्यात आहेत. आता डाळ बघूया आपण शिजली आहे काय.
ही बघा डाळ शिजली आहे पण, आणि डाळीचे कण पण दिसतात आहेत. हे बघा अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. बघा कशी मस्त शिजली आहे. मी कुकरमध्ये शिजवली आहे म्हणजे का चांगली मिळून येते हा, कांदा व टोमॅटो वगैरे असं.
हां.
तुम्ही टोपात शिजवलात ना तरी पण चालेल,
हां. काही वेळेला कसं आहे, डाळ शिजली नाही ना की डाळ मिळून पण येत नाही, आमटी नंतर मिळून येत नाही.
मिळून येत नाही. हां, म्हणजे कसं पाणी वेगळं आणि डाळ वेगळी अशी होतं मग.
हां, म्हणून डाळ शिजवणे सगळ्यात महत्त्वाचं.
हां हां, जास्त गरगरीत पण शिजायला नको आहे.
हां, मग तशी आमटीची चव लागत नाही ना.
हां, आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे ना, तर आताच आपल्याला ह्याच्यात हे पाणी ओतून घ्यायचं आहे. बघा असं डाळीपुरतं पाणी ओतायचं. बघायचे आपल्याला अशी चमच्यान किती आपल्याला डाळ पाहिजे आहे. थोडं पाणी ओतते अजून.
म्हणजे चरकन फोडणी बसायला पाहिजे.
हां, असं हे बघा, लागलं तर आपल्याला फोडणी दिल्यावर मग ओतूया काय.
हां.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हे ओलं खोबरं खोवलेलं आहे, हे बघा किसून नाही टाकायचं आहे, म्हणजे फोडणी द्यायला बरी मग. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. कढई ठेवली आहे तापत आणि आता आपल्याला ह्या कढईत तेल ओतायचं आहे. तेल तापत ठेवले आहे बघा. तेल तापलं की आपल्याला चूल पूर्ण कमी करायची आहे, कारण का फोडणी देताना कुठलाही पदार्थ ते फोडणी महत्वाची आहे. काय हवे असं हां पाहिजे, करपता कामा नये.
हां, ही फोडणीच महत्त्वाचं, अगदी खमंग तयार व्हायला पाहिजे, करपता कामा नये.
आणि आता आपल्याला ह्याच्यात ही मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात ही लसूण टाकायची. लसूण थोडी लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात हा कढीपत्ता टाकायचा. मसाले टाकायचे, हळद, गरम मसाला थोडा टाकायचा, गरम मसाला, आणि हा घरगुती आमचा लाल मसाला. चांगली अशी बघा फोडणी करपली आहे काय बघा, पूर्ण चूल मी कमी केलेली आहे.
नाही.
कोथिंबीर टाकायची, थोडी टाकते, थोडी नंतर टाकते फोडणी.
या आमटीसाठी ना कोथिंबीर अशी फोडणीतच टाकायची. हा, काही कोथिंबीरचीच मस्त चव लागते आणि सुगंध पण भारी येतो.
हां, मस्त चव लागते. हा हां, आता आपल्याला एका हातात झाकण घ्यायचे आहे आणि एका हातात ही डाळ घ्यायची आहे आणि ओतायची. बघा बघा कशी फोडणी अगदी मस्त बसली आहे काय बे.
अगदी खमंग बसले बघा.
हां, आता आपल्याला हा कुकर वगैरे असा धुवून टाकायचा पाणी. हे बघा, आणि बघायची आपल्याला आता किती घट्ट आहे किती पातळ आहे काय बे.
हां, पण ही डाळ आमटी ना कशी जास्त पातळ पण चव लागत नाही ना.
हां, चव नाही लागत. हे बघा.
हे बघा, अशी एवढी घट्ट ठेवायची, मस्त चव लागते ना आई.
हां, होय, म्हणजे भाकरी बरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भाताबरोबर पण असं.
हां,
हे बघा थोडं पाणी ओतते.
कशी बघितलात ना मस्त. आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ पण बाकी बरोबर टाका. डाळीला असा चांगला असा कड काढून घ्यायचा. आमटीला बघा मस्त असा कड आलेला आहे. अगदी सुगंध अगदी भारी येतोय. काय हवे
हा, आणि ह्या सुगंधानेच ना तुम्हाला अशीच ही डाळ भाताबरोबर गरम गरम भाताबरोबर खावीशी वाटेल नाही?
हा वाटेल. होय. मग हे बघा पूर्ण चूल आपल्याला कमी करायची आहे. हा, तुम्ही पण गॅसवर करत असाल ना तर गॅस अगदी पूर्ण कमी करायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यावर असं थोडंसं झाकण ठेवायचं पोकल असं. आणि डाळ 2 मिनिटं आपल्याला ही चांगली अशी वाफवून घ्यायची, म्हणजे कशी आमटीची लसणीची चव सगळी त्याच्यात उतरायला पाहिजे मसाल्यांची.
हा,
अशी गरमागरम सुगंधी चविष्ट masur dalichi aamti तयार. कलर बघा काय हवे.
अगदी मस्त आलाय.
हा, अगदी मसाले वगैरे व्यवस्थित पडायला पाहिजेत तर जेवण पण चांगलंच होतं. आणि बघा कशी मिळून आली आहे. आणि डाळ वेगळं पाणी वेगळं अशी झाली नाही काय हवे.
हा, मस्त अगदी एकसंध दाटसर झाली आहे.
हा बघा masur dalichi aamti तयार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि करून बघा ही आमटी हा, आणि मग कमेंट करून सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.